अलख निरंजन आदेश. शाबरी विद्या, शाबरी मंत्र आणि श्री शाबरी कवचाविषयी थोडेसे. नाथपंथांचे नुसते नाव काढले तरी शाबरी विद्येची आठवण होते. इतकेच नव्हे तर काही व्यक्ती या शाबरी विद्येमुळेच नाथपंथांकडे आकर्षित होतात. वास्तविक नवनाथांनी त्यांच्या काळात जीवब्रह्मसेवेसाठी या अद्भुत विद्येचा उपयोग केला, परंतु आज मितीला ही विद्या लुप्त झाल्याचे दिसते. फक्त काही हाताच्या बोटांवर मोजण्या इतक्या नाथसिद्धांजवळच ती टिकून आहे. शबरपा या नाथसिद्धाने ही शाबरी विद्या प्रसूत केली असे काही विद्वान संशोधकांचे मत आहे. जगातील दुःखग्रस्त मानवाला पाहून दयाद्र शंकरांनी ही मंत्रतंत्रात्मक शाबरी विद्या निर्माण केली अशी ही कथा सांगितली जाते. नवनाथांना ही विद्या अवगत होती. इतकेच नव्हे तर या विद्येच्या सहाय्याने त्यांनी अनेक अनेक चमत्कृतीपूर्ण व अघटित कृत्य केली आणि म्हणूनच मंत्रतंत्र प्रधान अशा नाथपंथीय साधनेत शाबरी विद्या तसेच शाबरी मंत्रांना विशेष महत्त्व होते. दिव्य शाबर मंत्रम, काली शाबर तंत्रम, सिद्ध शाबर तंत्रम हे ग्रंथ साधकांना उपयुक्त आहेत. या ग्रंथांची रचना पीठ, खंड, पटल अशा पद्धतीने केलेली असून त्याचे संस्करण गुरु गोरक्षनाथांनी केले असल्याचे सांगतात आणि म्हणूनच नाथपंथीयांना या शाबरी विद्येचे व शाबरी मंत्रतंत्राचे आकर्षण होते व आजही आहे. सकृदर्शनी अर्थहीन वाटणाऱ्या वर्णसमूहाचे किंवा वाक्यांचे सामर्थ्य अपार व अचाट असते असे या विद्येचे जाणकार सांगतात. शिव व पार्वती यांच्या एका कथेत शंकर शबरकन्येवर लुब्ध झाल्याची हकीकत सर्वश्रुत आहेच. या शबरकन्येची म्हणजेच गौरीची भाषा शाबरी असल्याने तिला हे ज्ञान तिच्याच भाषेत दिले. हेच ज्ञान मत्स्येंद्रनाथांकडून जालेंदर व कानिफनाथ यांना मिळाले. श्रोते हो, लोककल्याणासाठी निर्माण झालेले हे शाबरी मंत्र स्वयंसिद्ध असतात, परंतु या मंत्रांचा दुरुपयोग झाल्याने गुरु गोरक्षनाथांनी ती लुप्त केली. काही नाथसिद्धांनी मागणी केल्यानंतर हेच मंत्र वेगळ्या स्वरूपात म्हणजेच बर्बरी या नावाने पुन्हा प्रकट झाले. मूळ शाबरी मंत्रांची बीजे अशी आहेत: शक्तिरूप, वैष्णवीरूप, शैवरूप. शक्तिरूपमध्ये इम रुम क्लीम वेंग गेम नेम वेंग ओम कुम वा आणि वैष्णवी रूपमध्ये ऊन लीन श्री हुम. शैवरूपमध्ये ओम खेम खोम खुम हुम. नाथपंथातील 12 उपपंथात तसेच शाक्त, वैष्णवी व शैव साधनेत उपरोल्लेखित बीजे कमी अधिक प्रमाणात आढळतात. नाथपंथातील बहुतेक मंत्र हे पूरक, कुंभक व रेचक यातच म्हणावयाचे असतात. याची नीट कल्पना येण्यासाठी तुम्हाला एक मंत्र सांगत आहे.
ओम नमो आदेश गुरुजी को आदेश, ओम अरे अरे अंजनी कुमारा, मार मार जाल जाल कोट कोट बंद बंद, पूर्व बंद पश्चिम बंद उत्तर बंद आकाश बंद पाताळ बंद, तीनही बंद तीनही ताल के देव बंद, गुरु की शक्ती मेरी भक्ती खुले मंत्र ईश्वरी वाचा. हा मंत्र पूरक, कुंभक व रेचकात असा म्हणतात. पूरकात असा म्हणतात, ओम नमो आदेश गुरुजी को आदेश. कुंभकमध्ये म्हणतात, ओम अरे अरे अंजनी कुमारा, मार मार जाल जाल कोट कोट बंद बंद, पूर्व बंद पश्चिम बंद उत्तर बंद दक्षिण बंद, आकाश बंद पाताळ बंद, तीनही तालके देव बंद. आणि रेचकमध्ये गुरु की शक्ती मेरी भक्ती खुले मंत्र ईश्वरी वाचा. या मंत्रात हनुमंतांची स्तुती असून हा नियमित म्हटल्यास हनुमंत प्रसन्न होऊन आपल्याला सहाय्य करतात. शाबरी हे पार्वतीचेच एक नामाभिधान असून नवनाथांनी तिची तपश्चर्या करून तिला प्रसन्न करून घेतले. श्री शाबरी कवच हे नाथ संप्रदायात प्रसिद्ध असून त्याचे अनुष्ठान केल्यास भूतबाधा, दैवी प्रकोप, सांसारिक आपत्ती, दारिद्र्य व संकटे दूर होऊन साधकावर नवनाथांची कृपा होते, यात शंका नाही. महत्त्वाच्या कार्यासाठी या कवचाची रोज 3, 5, 7, 9 किंवा 11 अशी पारायणे करावीत. त्वरित फलप्राप्तीसाठी 15, 21, 19 वेळा याचे न चुकता भक्तिभावाने आणि एकाग्रचित्ताने वाचन करावे. प्रवासात असतानाही या वाचनात खंड पडू देऊ नये. तसेच हे अनुष्ठान सुमुहूर्त पाहूनच सुरू करावे. अनुष्ठानाला बसण्यासाठी मृगासन घ्यावे. महत्त्वाच्या कामासाठी अनुष्ठान करावयाचे असल्यास अनुष्ठान कालात अभक्ष्य भक्षण व खोटे लबाड भाषण वर्ज्य करून कायिक, वाचिक व मानसिक ब्रह्मचर्य पाळावे व नवनाथांची मानसपूजाही अवश्य करावी. नित्य अनुष्ठान करण्यासाठी एवढ्या कडक नियमांची अर्थातच आवश्यकता नाही. तथापि साधकाने साधकासारखेच वागणे केव्हाही इष्ट होय. इच्छित कार्यपूर्तीसाठी, महत्त्वाचे कार्य संपन्न होण्यासाठी मी तुम्हाला अत्यंत प्रभावी शाबरी मंत्राचा एक उत्तम उपयोग होतो तो मंत्र सांगणार आहे. ओम नमो महाशाबरी शक्ती मम अरिष्टम निवारय निवारय, मम अमुक कार्य सिद्धम सिद्धम कुरु कुरु स्वाहा. अमुक या शब्दाच्या जागी आपल्या कार्याचा उल्लेख करायचा आहे. तुम्हाला मंत्र मी स्क्रीनवर देखील देत आहे. आपण हा मंत्र व्यवस्थितरित्या म्हणून आपले कार्यसिद्धीस नेऊ शकता. इच्छित कार्यपूर्तीसाठीचाच हा मंत्र आहे जो मी तुम्हाला सर्वात शेवटी सांगितला आहे. तर अशा प्रकारे श्रोते हो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला थोडक्यात शाबरी विद्या, शाबरी मंत्र आणि श्री शाबरी कवचाविषयी थोडीशी माहिती सांगितली आहे. पुढील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शाबरी कवच पाठ सांगणार आहे. भेटूया लवकरच पुढील व्हिडिओत. अलख निरंजन आदेश.